राज्यात प्रतिबंधित सुगंधित तंबाखू व गुटख्याच्या तस्करीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली. इंदोरहून अकोल्याकडे जाणारा गुटख्याने भरलेला ट्रक खामगावजवळील टेंभुर्णा फाट्याजवळ उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाने सापळा रचून पकडला. ट्रक क्रमांक MP 09 GH 8165 ची झडती घेतली असता 40 पोते गुटखा व 10 पोते तंबाखू असा 22,46,400 रुपयांचा अवैध साठा आढळून आला. ट्रकसह एकूण 33,46,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ट्रक चालक ब्रिज गोपाल गुलजार सिंग यदुवंशी याला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
आज रोजी सकाळी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आमच्या ऑफिसमधील ASI Raut, head constable Thorat यांनी टेंभुर्णा फाट्याजवळ ही कारवाई केलेली आहे. यात ट्रक चालक ब्रिज गोपाल गुजराल सिंग यदुवंशी यांच्याकडे जो टाटा मालवाहक गाडी 710 होती, त्यामध्ये 40 पोते करमचंद पान मसाला तसेच 10 पोते सुगंधित तंबाखू असा एकूण 22,46,400 रुपयाचा माल तसेच गाडीची किंमत 11 लाख रुपयाचा एकूण 33,46,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला असून FDIला पुढील कारवाईसाठी पत्र दिले आहे आणि पुढील कारवाई पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण येथे सुरू आहे.
हा ट्रक घेऊन कुठे चालला होता सर?
सध्या चौकशी सुरू आहे. तपासानंतर याबाबत अधिक माहिती मिळेल.